Shree Swami Samarth, जय जय स्वामी समर्थ. स्वामींचं नाव घेऊन मी आजच्या ह्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते.
यंदा बावीस ऑक्टोबर वार बुधवार रोजी आहे बलिप्रतिपदा. लक्ष्मीपूजन झाल्यानंतर बलिप्रतिपदेचा सण साजरा केला जातो. याला दिवाळी पाडवा म्हणून सुद्धा ओळखलं जातं. या दिवशी सोने चांदी खरेदी करणे तसेच पत्नीकडून patiche okshan केले जाते. पाडव्याच्या दिवशी पंचरंगी रांगोळीने बलीची प्रतिमा काढून त्याची पूजा केली जाते. तसेच इडापिडा टळो आणि बळीचे राज येवो अशी प्रार्थना केली जाते. हा सण व्यापारी लोक नवीन वर्षासारखा साजरा करतात. दिवाळीतल्या पाडव्याला साडेतीन शुभ मुहूर्तापैकी एक स्थान आहे. कार्तिक शुद्ध प्रतिपदा हा दिवाळीचा तिसरा दिवस असतो. या दिवशी भगवान विष्णूंनी वामन बटूचे रूप घेऊन उदार बळीराजाला पाताळात धाडले होते. बलिप्रतिपदा किंवा बळीप्रतिपदा पूजा ही बळीराजाच्या पृथ्वीवर परत येण्याचे प्रतीक म्हणून साजरे केले जाते. दिवाळी पाडवा हा राजा बळीला समर्पित आहे. याला हिंदू परंपरेत त्यांच्या उदारतेसाठी व भक्तीसाठी सन्मानित केले जाते. भगवान विष्णूंनी बळीराजाचे गर्वहरण केले, शिवाय त्यांच्या दातृत्वाचा मान ठेवून त्यांचा लौकिक वाढवला. हे पाहून लक्ष्मी माता प्रसन्न झाली. तिने आपल्या पतीचे अर्थात भगवान विष्णूंचे औक्षण करून स्वागत केले. तेव्हा विष्णूंनी तिला ओवाळणी म्हणून ऐश्वर्य प्राप्तीचा आशीर्वाद दिला. या आशीर्वादामुळे ज्याच्याकडे लक्ष्मी असते त्याला आपसुक ऐश्वर्य प्राप्तीचे वरदान मिळते. विष्णू लक्ष्मीच्या जोडीने एकमेकांना जो आदर सन्मान केला तसाच प्रत्येक पती पत्नीने एकमेकाचा करावा या उद्देशाने पाडव्याला नवऱ्याला ओवाळण्याची आणि नवऱ्याने एखादी भेटवस्तू देण्याची प्रथा पडली. या दिवशी शेतकरी पहाटे स्नान करून घोंगडी घेऊन आणि एका मडक्यात कणकेचा दिवा घेऊन शेतात जातात. ते मडकं बांधावर खड्डा करून पुरतात. काही ठिकाणी शेणाचा बळीराजा बनवून त्याची पूजा केली जाते. या शेणाला शुभा म्हणतात. या दिवसापासूनच विक्रम संवत्सराची सुरुवात होते. धार्मिकदृष्ट्या हा दिवस अतिशय महत्त्वाचा असल्यामुळे या दिवशी काही प्रभावी उपाय आणि सेवा देखील केल्या जातात. आणि म्हणूनच आज दिवाळी पाडव्याच्या दिवशी आपल्याला संध्याकाळी इथे ठेवायचे आहेत मूठभर धने. हे धने ठेवल्यामुळे आपल्यावर माता लक्ष्मी ही प्रसन्न होणार आहे. आपलं एक रात्रीतून आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. आपलं सात पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या घरामध्ये अखंड माता लक्ष्मीचं आगमन हे होणार आहे. लक्ष्मी प्राप्ती करता, इच्छापूर्ती करता, कर्जमुक्ती करता सर्वात प्रभावी असा हा उपाय आहे. तर हे धने आपल्याला कुठे ठेवायचे आहेत, कोणत्या वेळेत ठेवायचे त्याबद्दल सविस्तर आणि महत्त्वाची अशी माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. तो व्हिडिओ पूर्ण पहा आणि जर चॅनलवर नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनसुद्धा प्रेस करा.
असुर राजा बळी हा प्रल्हादाचा नातू आणि विरोचनाचा पुत्र होता. तो पराक्रमी, दानशूर आणि प्रजेचा कल्याणकर्ता होता. बळीराजाच्या शक्तीमुळे देवांना पराभव पत्करावा लागला. देवांच्या विनंतीवर भगवान विष्णूंनी वामन रूप घेऊन बळीराजाकडे तीन पावलं भूमी मागितली. वामनाने विश्व व्यापले. एक पाऊल पृथ्वीवर, दुसरे स्वर्गावर आणि तिसऱ्या पावलासाठी जागा नसल्याने बळीराजाने आपले मस्तक पुढे केले. त्यानंतर विष्णूंनी त्याला पाताळ लोकांचा राज्य बहाल केले आणि वर दिला की प्रत्येक वर्षी कार्तिक प्रतिपदेला लोक तुझ्या दानशूरतेची पूजा करतील. बलिप्रतिपदा हा राजा बळीच्या दानशूरतेचा, प्रजेप्रती त्याच्या प्रेमाचा आणि धर्मनिष्ठेचा गौरव करण्याचा सण आहे. महाराष्ट्रात हा सण बळीराजाला समर्पित केला जातो. या दिवशी गोठा स्वच्छ केला जातो. मग शेणाच्या गोराखी कृष्ण, गवळणी आणि पाच पांडव केले जातात. काही भागात गाय बैलांना मनोभावे ओवाळले जाते, तर मेंढ्यांच्या कौतुकाचा हा सण धनगर समाजात केला जातो. तसेच आदिवासी समाज गुरांची, बकऱ्यांची पूजा करतात. आता हा उपाय आपल्याला कधी करायचा, तर हा उपाय आपल्याला आज संध्याकाळी सहा वाजल्यापासून साडेसातची जी वेळ असते ती माता लक्ष्मीची आगमनाची वेळ असते आणि त्या वेळेमध्ये जर आपण काही प्रभावी उपाय किंवा सेवा केल्या तर त्यामुळे माता लक्ष्मी आपल्यावर प्रसन्न होते आणि तिचं अखंड आगमन आपल्या घरामध्ये होत असतं. या उपायाकरता आपल्याला अकरा धने लागणार आहेत. जे धने आपण घेणार आहे ते व्यवस्थित पाहून घ्यायचे, ते अखंड असावे, कुठेही तुटलेले फुटलेले किंवा खराब झालेले नसावे. धन्यांना साक्षात माता लक्ष्मीचं स्वरूप म्हटलं जातं, म्हणूनच धनत्रयोदशी तसेच लक्ष्मीपूजनच्या दिवशी आवर्जून धन्यांची पूजाही केली जाते. तर या उपायाकरता आपल्याला अकरा धने घ्यायचे, त्याचबरोबर आपल्याला एक गुळाचा खडासुद्धा घ्यायचा आहे. धने आणि गूळ ह्या दोन्हीही वस्तू ज्या आहेत त्या माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहेत. त्याचबरोबर आपल्याला एक विड्याचं पान, ज्याला नागवेलीचं पान किंवा खाऊचं पानसुद्धा म्हटलं जातं, ते सुद्धा घ्यायचं. हे विड्याचं पान जे आपण घेणार ते व्यवस्थित पाहून घ्यायचं, ते अखंड असावं. आता आपल्याला एक प्लेट घ्यायची, प्लेटवर आपल्याला जे विड्याचं पान आपण घेतलंय ते ठेवायचं, त्यावर आपल्याला मूठभर धने म्हणजे जे आपण अकरा धणे घेतलेले आहेत ते ठेवायचे. त्याचबरोबर एक गुळाचा खडासुद्धा ठेवायचा आहे आणि या सर्व वस्तू घेऊन जायचे आपल्या घराजवळ असणाऱ्या माता लक्ष्मीच्या मंदिरामध्ये. आता तुमच्या इथे माता लक्ष्मीचं मंदिर नसेल मग काय करायचं, मग तुम्ही तुमच्या देवघरामध्ये असणाऱ्या माता लक्ष्मीसमोर सुद्धा हा उपाय जो आहे तो करू शकता. आता तुम्ही मंदिरामध्ये गेले तर त्यानंतर आपल्याला काय करायचं, हे पान जे आहे ते माता लक्ष्मीच्या चरणावर अर्पण करायचं. अर्पण करताना आवर्जून आपल्याला आपल्या मनातली इच्छाही बोलायची. त्यानंतर तिथेच मंदिरामध्ये बसून आपल्याला काही सेवा ह्या करायच्या आहेत.
आपल्याला एक वेळा व्यंकटेश स्तोत्राचं पठण करायचं, त्याचबरोबर आपल्याला एक वेळा विष्णू सहस्त्रनामाचं पठणसुद्धा करायचं आहे. पण आता काही कारणास्तव तुम्हाला विष्णू सहस्त्रनामाचं पठण करणं शक्य नसेल तर यूट्यूबला लावून द्या, हात जोडून बसा, तुम्ही श्रवण केलं तरीही चालणार आहे. त्याचबरोबर आपल्याला सोळा वेळा महालक्ष्मी अष्टकमचं पठणसुद्धा करायचं आहे. आता काही कारणास्तव तुम्हाला सोळा वेळा महालक्ष्मी अष्टकमचं पठण करणं शक्य नसेल तर तुम्ही एक वेळा किंवा तीन वेळा महालक्ष्मी अष्टकमचं पठण हे करून घ्यायचं आहे. या सर्व अतिशय उच्च कोटीच्या सेवा आहेत. या सेवा केल्यामुळे आपल्यावर फारच लवकर माता लक्ष्मी ही प्रसन्न होत असते. तर आपल्याला हात जोडून मनोभावे श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मीचं स्मरण करायचं. आपल्या आयुष्यामध्ये असणारी जी संकट आहेत, विघ्न आहे, दोष आहे, दारिद्र्य आहे ते दूर होण्याकरता मनोभावे प्रार्थनाही करायची. किंवा तुमची एखादी इच्छा असेल जी काही केल्याने पूर्ण होत नसेल तर ती इच्छापूर्ती होण्याकरता आपल्याला मनोभावे प्रार्थनाही करायची. उपाय अतिशय साधा आहे पण त्याचा प्रभाव एवढा मोठा आहे की हा उपाय केल्यामुळे आपलं एक रात्रीतून आयुष्याचं सोनं तर होणारच आहे, पण आपलं सात पिढ्यांचं दारिद्र्य नष्ट होऊन आपल्या संपूर्ण कुटुंबाची भरभरून अशी प्रगती होणार आहे. म्हणूनच व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, जेणेकरून प्रत्येकाच्या आयुष्याचं कल्याण हो हीच मनामध्ये इच्छा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.